आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
मुंबई गोवा महामार्गावर पूर परिस्थिती, अनेक नागरिकांच्या घरात शिरलं पाणी. रायगडमध्ये पावसाचा हाहाकार. हवामान खात्याने रायगड जिल्ह्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा देखील देण्यात आला आहे. सलग 3 दिवस मुसळधार पावसाने रायगड जिल्ह्यातील अनेक नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. माणगावमधील काळ नदी तसेच कळमजे नदी या नद्यांना देखील मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. या नद्या देखील प्रचंड वेगाने अतिविस्तारानं वाहताना दिसत आहेत. सलग 3 दिवस पाऊस पडल्याने जनजीवन विस्कळीत झाले असून झाडांची पडझड देखील झाली आहे. त्याचबरोबर रायगड जिल्ह्याला आज मुसळधार पावसाचा हवामान विभागाकडून इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासन देखील सतर्क झालेला दिसतोय. माणगावमधील मुंबई गोवा महामार्गाला लागून असलेली कळमजे नदी आणि काळ नदी देखील दुथडी भरून वाहताना पाहायला मिळते. एकंदरीतरित्या पाहायला गेलं तर रायगड जिल्ह्यात 2 ते 3 दिवस मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालं आहे. त्याचबरोबर माणगाव काळ नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून मुंबई गोवा महामार्ग रस्त्यावर 2 ते 3 फूट पाणी साचले असून वाहने संथ गतीने जात आहेत. तसेच आजूबाजूच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे. सलग पाऊस सतत चालू राहिला तर पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. प्रशासनाने स्थानिक गावांना तसेच स्थानिक नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील दिलेला आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.